हिवाळा सुरू झाला की कंबर दुखणे, हातापायाला मुंग्या येणे, गुडघे दुखणे ह्या सर्व गोष्टी होतातच. मग यापासून सुटका होण्यासाठी प्रत्येक घरात वेगवेगळ्या प्रकारे हे डिंकाचे लाडू बनतातच. पण आज मी माझी रेसिपी शेअर करणार आहे, ज्यामध्ये साखर तर बिलकुलच नसणार आहे. त्यामुळे हे लाडू तुमच्यासाठी खूपच हेल्दी असतील. चला तर मग रेसिपी बघूया. इथे मी 250 ग्रॅम खोबरं, 250 ग्रॅम खारीक पावडर आणि 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. त्यानंतर 70 ग्रॅम बदाम, 70 ग्रॅम गोडंबी, 70 ग्रॅम काजू, 70 ग्रॅम डिंक आणि 30 ग्रॅम अक्रोड आणि एक जायफळ असं साहित्य मी घेतलेलं आहे. आता खोबरं आपण बारीक करून घेऊयात. हे बघा, खोबरं मी छान मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ते भाजून घेणार आहोत. या सर्व लाडूसाठी आपल्याला 250 ग्रॅम इतकंच तूप आपल्याला लागणार आहे. चला तर मग आता खोबरं भाजून घेऊयात. अगदी मंद आचेवर आपल्याला हे बारीक करून घेतलेलं खोबरं फक्त रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळे काय आहे, हे सर्व साहित्य आपण जेव्हा भाजून घेतो ना तेव्हा ते लाडू खूप दिवस टिकतात. जास्त भाजायचं नाही आहे, अगदी मंद आचेवर आपल्याला भाजायचं आहे. हे थोडासा रंग बदलेपर्यंत, थोडासा पिवळसर रंग येईपर्यंत भाजा आणि लगेच काढून घ्या. त्यानंतर खारीकचं जे पावडर आहे ते आपण भाजून घेऊयात. काहीतरी गरम करायचं आहे. खारीकचं पावडर जास्त भाजलं ना तर ते कडक होईल. थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. बघा, छान गरम झालेलं आहे. आता ते पण आपण काढून घेऊयात. त्याचा रंग पण बदललेला आहे. खारीक पावडर काढून घेतली की 4-5 चमच तूप घालून आपल्याला डिंक भाजून घ्यायचा आहे. छान फुलला पाहिजे डिंक, असा तळून घ्यायचा आहे. डिंक अगदी छान फुगला आहे. बघा कसं साबुदाण्यासारखाच एकदम टम्म फुगलेला आहे डिंक. डिंक भाजून घेतल्यामुळे लाडू अगदी खुसखुशीत होतात. आता आपल्याला राहिलेले ड्रायफ्रूट्स पण भाजून घ्यायचे आहेत. कढईमध्ये 2-3 चम्मच तूप घालून त्यामध्ये बदाम, काजू, गोडंबी, अक्रोड हे सर्व साहित्य थोडंसं मंद आचेवर असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य मी एकत्रच भाजलेलं आहे. त्यानंतर परत कढईमध्ये 2-3 चम्मच तूप घालून आपल्याला गूळ वितळेल असा, म्हणजे त्याचं पाणी झालं पाहिजे फक्त, तोवर आपल्याला तो गरम करून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, गूळ अगदी मंद आचेवरच आपल्याला गरम करायचा आहे. तुम्ही जर फुल गॅसवर तो केला ना तर तो कडक होईल आणि लाडू पण कडक येतील. आता आपण जे थंड व्हायला ठेवलेले काजू बदाम होते ते सर्व आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. छान पीठ करून घ्यायचं आहे त्याचं अगदी बारीक. त्यानंतर जे जायफळ आपण घेतलं होतं ते पण बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला.
जायफळामुळे खूप छान सुगंध येतो, टेस्ट येते अगदी छान. सर्व साहित्य बारीक करून झालेलं आहे. आता ते मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असलेला गुळाचा पाक पण त्याच्यामध्ये घालायचा आहे, तूप पण घालायचं आहे आणि ड्रायफ्रूट्सचं जे पावडर आहे ते खारीक खोबऱ्याच्या त्या सर्व पावडरमध्ये ते सगळं मिक्स करून आपल्याला त्याचे गरम असतानाच लाडू बांधायचे आहेत. मिश्रण गरम आहे तोवरच त्याचे लाडू बांधून घ्या. मध्यम आकाराचे किंवा तुम्हाला आवडतील त्या आकाराचे लाडू बांधून घ्या. मस्त खा आणि स्वस्थ रहा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.